चिपळूण येथे पूर ओसरल्यानंतर प्रथमच कळंबस्ते येथील श्री प्रशांत घोरपडे यांच्या शेतात मगर आढळून आल्याने त्यांनी वन विभागास कळवली असता सदर ठिकाणी पिंजरा घेऊन मान्य वनपरिक्षेत्र अधिकारी चिपळूण श्री एस एस खान, वनरक्षक रामपूर श्री राहुल गुंटे, वनरक्षक फिरते पथक श्री दत्तात्र दत्ताराम सुर्वे, श्री विशाल पाटील, श्री प्रणित कोळी, वनरक्षक अबलोली श्री कुमार पवार, वाहनचालक श्री नंदकुमार कदम, वॉचमन श्री संजय अंबोकर, श्री सचिन भैरवकर, सर्पमित्र Shri Shivraj Shirke, world for nature रत्नागिरीचे बचाव पथकाचे रेस्क्युअर श्री प्रथमेश पवार, श्री प्रणित कलकोटकी तत्काळ पोहोचून सदर मगरीस सुरक्षित रेस्क्यू करून पिंजऱ्यात जेरबंद करून सुस्थितीत असल्याची खात्री केली व सदरची मगर ही बारा फूट लांबीची होती. या मगरीस सुरक्षित पकडून नैसर्गिक अधिवासात मुक्त केले. सदर बचाव कार्य हे माननीय विभागीय वनाधिकारी चिपळूण सौ गिरिजा देसाई, माननीय सहाय्यक वनसंरक्षक चिपळूण सौ प्रियांका लगड यांच्या मार्गदर्शनाखाली झाले. कोकण समाचार न्यूज चॅनल, जमालुद्दीन बंदरकर.